भिवंडी वाडा रस्त्याची दुरावस्था मागील कित्येक वर्षापासून आहे. या रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवासी, चाकरमानी, विद्यार्थी यांसाठी मनस्ताप देणारी ठरलेली आहे. या विरोधात अनेक आंदोलन होऊन देखील भ्रष्ट ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभागाचे भ्रष्ट अधिकारी यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने नुकताच भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष निलेश गुरव यांच्या नेतृत्वाखाली अनगाव येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात ग्रामीण भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रस्त्याचे कॉन्क्रीट करण्यासाठी सरकारने निधी दिला, त्याचे भूमिपूजन देखील झाले, परंतु दुरुस्तीच्या नावाखाली भ्रष्ट अधिकारी व ठेकेदार यांनी संगनमताने निकृष्ट दर्जाचे काम केले. अनेक अपघात झाले, एक्क्याऐंशी जणांचा जीव गेला, त्याच्यावर कोणाचा अंकुश नसल्याने आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार नाही का, असा सवाल करीत येथील भ्रष्ट ठेकेदार विधान परिषदेत काळ्या यादीत टाकण्याची घोषणा देखील झाली, त्याची अंमलबजावणी व्हावी अशी मागणी यावेळी भाजपने केली आहे.
नक्कीच आपण बघितलं तर आज या सर्व भिवंडी तालुक्यामध्ये चर्चा होते की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि आज या आंदोलनाची वेळ भारतीय जनता पार्टीला का आली? पण मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचं सरकार असताना त्यांना या रोडसाठी जवळजवळ आठशे एक्क्याऐंशी करोडचा निधी दिलेला आहे आणि तो निधी देऊन मंजुरी करून त्याचं शासन निविदा झालेलं आहे, टेंडर झालेलं आहे, पण टेंडर होऊन त्याचं उ- उद्घाटनही झालेलं आहे. परंतु या भ्रष्ट ठेकेदारांनी आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनी या कामाकडे पाठपुरावा केला, निकृष्ट दर्जाचं काम केलं. कुठल्याही प्र किती लोकांची इथं जीवितहानी झालेली आहे, जवळजवळ एक्क्याऐंशी लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे यांना यांच्यावर कोणाचा अंकुश नसल्यामुळे आम्हाला जाब विचारण्याचा अधिकार नाही का, हा मी सवाल करतोय. आता आम्ही जाब विचारू शकत नाही का? आज लोकांचे घरं उद्ध्वस्त झाले आहेत, घरचे कर्ते पुरुष आज मृत्युमुखी पडलेले आहेत. मागच्या वेळेला अधिवेशनामध्ये त्यांच्या विरुद्ध ब्लॅक लिस्टमध्ये त्यांना टाकण्यासाठी ठराव घेतलेला आहे, पण तो अजून पारित केलेला नाही. तोच पारित करण्यासाठी आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे. रस्ता आपल्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. सर्वप्रथम ज्यांनी ज्यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि प्रथम मी या ठिकाणी हे सांगू इच्छितो की ज्या वेळेला आम्ही या आंदोलनाबाबत निवेदन दिलं त्यावेळेला हे जे भ्रष्टाचारी ठेकेदार आहेत त्यांचे चमचे, या चमच्यांनी सोशल मीडियावर प्रसार केला का राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, मग या लोकांना आंदोलन करण्याची वेळ का आली? तर मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आमचं आंदोलन हे सरकारच्या विरोधात नाही, आमचं आंदोलन भ्रष्टाचारी ठेकेदार आणि मुजोर आपले प्रशासकीय अधिकारी ज्यांचा अंदागोंदी काम चालू आहे त्यांच्या विरोधात आमचं आंदोलन आहे. शासनाने शासनाचं काम केलेलं आहे. शासनाने भरघोस असा निधी, करोडोमध्ये निधी हा मंजूर केलेला आहे. काम करण्याचं काम कोणाचं आहे? अधिकारी वर्ग, ठेकेदार यांचं आहे. आपले नेते आदरणीय कपिल पाटील साहेब ज्या वेळेला केंद्रीय मंत्री होते त्यावेळेला त्यांनी शासनाकडे पाठपुरावा करून आणि त्यावेळेला राज्याचे तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवी रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी भरघोस असा निधी देऊन या रस्त्याला करोडो रुपये निधी देऊन या रस्त्याचे भूमिपूजन केले होते. या रस्त्याचा टेंडर काढला होता. त्याच्यानंतर काम कोण करणार? काम कोण करणार? ठेकेदार करणार ना? का इथे आपले साहेब येऊन खड्डे भरतील? हे काम करण्याचं काम आहे ठेकेदार आणि या त्या प्रशासकीय अधिकारी यांचं काम आहे. अहो ऐंशी ऐंशी करोड रुपये या रस्त्याचे खड्डे भरण्यासाठी मंजूर झाले आहेत, काम करत नाही. मला असं वाटतं की खड्डा भरण्याचा यांना टेंडर दिलाय का खड्डा खोदण्याचा टेंडर दिलेला आहे हे आजपर्यंत सामान्य जनतेला समजलेलं नाही. मी या आंदोलनाद्वारे मी मागणी करतो की की ज्या जिजाऊ कन्स्ट्रक्शनचं नाव जिजाऊ छत्रपती संपूर्ण हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री आऊसाहेब जिजाऊ आणि ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला घडवलं अशा जिजाऊ आणि त्या जिजाऊच्या नावाने ही जर लोक भ्रष्टाचार करत असतील तर माझी मागणी असेल की या कन्स्ट्रक्शनचं नाव अगोदर बंद करा. मी या अधिकारी वर्गांना सांगेन का या कन्स्ट्रक्शनचं नाव बंद करा, दुसरं कुठलं तरी नाव द्या. हा, तुम्ही सामाजिक कार्य ते नावाने करू शकता, पण जर जिजाऊचं नाव घेऊन तुम्ही जर भ्रष्टाचार करत असतील तर हे आम्ही सहन करणार नाही. आज या रस्त्यावर कित्येक लोक मृत्युमुखी पडले, कित्येक लोक अहो, ज्या घरातला कर्ता पुरुष जेव्हा वर जातो तेव्हा त्या कुटुंबावर काय बीतत असेल याची कल्पना आपण करू शकत नाही. माझ्याच गावचं उदाहरण सांगतो. माझ्या गावातील आमच्या गुरव कुटुंबातील जगन बापू गुरव हा पोरगा तीस वर्षाचा, हा रस्त्याच्या कडेला उभा होता. फक्त रस्त्याला खड्डा होता म्हणून एक गाडीवाला आला आणि तो रस्ता खड्डा चुकवायला गेला, त्याला उडवला. ऑन the spot बिचारा खलास झाला. मग याची जबाबदारी कोण घेणार? त्याचं मरण होतं का त्यावेळेला? या अशा निकृष्ट दर्जाच्या कामामुळे अशी अनेक घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. आणि मी सांगतो, यांना कडक शासन झालं पाहिजे, यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, आज गुन्हे दाखल झाले पाहिजेत याची मागणी आम्ही या ठिकाणी करतो. आज आपण बघितलं तर या मार्गा महामार्गावर सर्वात जास्त वाहतूक आणि वर्दळीचा रस्ता असेल तर भिवंडी कुडूस. पण या कॉन्ट्रॅक्टदारांनी भिवंडी कुडूसचं काम चालू न करता वाड्यापासून कुडूसचं काम चालू केलं, जिथे वाहतूक कमी असते. म्हणजे मला सांगायचं आहे की हे अधिकारी वर्ग आणि कॉन्ट्रॅक्टर यांचा कुठलाच कम्युनिकेशन नाही आहे, त्यांचा संपर्क नाही, त्यांना काय घेणं देणं नाही पाडलं लोकांशी. लोक मरो जगो काय हो. आज हा माणूस बघा, हा माणूस अपंग आहे, पण त्याला पण कुठेतरी त्याच्या त्याच्या मनात संवेदना आहेत, त्याच्या मनात जाणीव का आपण पण नाही या आंदोलनात गेलं पाहिजे. आता सोशल मीडियावर बोलणारे बोलतील की सत्तेत असलेली माणसं, अरे करतो आम्ही, आम्ही जाब विचारायचा नाही का? आमच्या शासनाने तुम्हाला मंजूर केलेला निधी आहे, आमच्या शासनाने तुम्हाला निधी दिलेला आहे, आणि तुमच्यात हिंमत नसेल, काम करायची लायकी नसेल तर काम घेऊ नका, दहा दहा ठिकाणी काम घेऊ नका. मी या ठिकाणी एकच विनंती करतो की आपण सर्वांनी एकत्र येऊन अशा ज्या काही गोष्टी असतील आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यांच्या नेतृत्वाखाली आज जे काही रास्ता रोको आंदोलन सुरू आहे त्यास उपस्थित सर्व नागरिकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो व निलेशजी गुरव यांनी आज निवेदनामार्फत ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला एक मी सांगू इच्छितो की बऱ्याच लोकांकडून एक साशंकता विचारण्यात आली की श्रमजीवी संघटनेने आंदोलन केलं तरी पुन्हा हे आंदोलन कशासाठी? तर मी आम्हाला सांगू इच्छितो की श्रमजीवी संघटनेने अतिशय शिस्तबद्ध व नियोजनबद्ध आंदोलन केलं, त्याचा रिझल्टही चांगला मिळाला. त्याबद्दल त्यांचे संस्थापक विवेकजी पंडित व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आभार व्यक्त करतो. व हे आंदोलन जे निलेश साहेबांनी उभारलेलं आहे ते संघटनेच्या ज्या मागण्या आहेत त्यांना अधिक बळकटीकरण देईल व अजून दोन तीन चांगल्या मालक मागण्या ज्या आहेत याद्वारे आम्ही उपस्थित केलेल्या आहेत त्या आम्ही सर्व जनतेला कळाव्या म्हणून मी वाचून दाखवतो.
भिवंडी वाडा मनोर रस्त्याची दुरुस्ती दर्जेदार मटेरियल वापरूनच करण्यात यावी व कामाचा दर्जा तपासण्यासाठी पी एम सी म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी नेमण्यात यावी. जे रस्त्याचं काम सुरू आहे हे पी डब्ल्यूचे इंजिनियर कधी व्हिजिट देत नाही, त्यामुळे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. त्याच्यासाठी आमची मागणी की चांगली पी एम सी जी यावर नियंत्रण ठेवेल याची तात्काळ त्यांनी नेमणूक करण्यात यावी. भिवंडी मनोर रस्त्याच्या दुरुस्तीमध्ये झालेल्या घोटाळ्याची उच्चस्तरीय एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी. तसेच सध्याचे सुरू असलेले कामातील पी क्यू सी पॅनलला अनेक ठिकाणी तडे गेलेले आहेत, त्यामुळे एकदम निकृष्ट दर्जाचे काम सुरू असल्याने छोटे मंजूर असलेले काम झाले तिथे स्थगिती करून वरील शिल्लक कामे जी असतील ती लीगल कन्स्ट्रक्शन कंपनीला मिळालेल्या कामात समाविष्ट करावी व केलेल्या खराब कामांचे बिल हे अदा करू नये. तिसरा आहे, भिवंडी वाडा मनोर रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीच्या कामा-, कामामध्ये घोटाळे करणाऱ्या व कामामधील गैरप्रकाराची तीव्रता लक्षात घेऊन मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कोकण यांच्याकडून मे जिजाऊ कन्स्ट्रक्शन यांना काळ्या यादीत टाकण्यासाठी प्रस्तावित केलेले आहे, परंतु त्यावर अजून कोणतीही कारवाई झालेली नाही. तर आमची मागणी आहे की त्याची सरकारने तात्काळ अंमलबजावणी करावी. माँसाहेब जिजाऊ यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज व संपूर्ण महाराष्ट्राला घडवले, त्यामुळे भिवंडीवाडा मनोर या व इतर अनेक कामात दुसऱ्या नावाने नोंदणी करावी, कारण माँसाहेब जिजाऊ यांच्या नावाच्या कंपनीवर नेहमीच भ्रष्टाचार आरोप होत असल्याने आम्हा शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या जातात. मे ईगल कन्स्ट्रक्शन कंपनी यांनी नवीन रस्त्याचे काम विहित मुदतीत पूर्ण करण्यासाठी त्यांना तीन चार ठिकाणी एकाच वेळी काम सुरू करण्याचे निर्देश द्यावेत व जुना अस्तित्वातील रस्ता आहे तो सुस्थितीत ठेवण्याची जबाबदारी त्यांना देण्यात यावी व यांच्या कामावरील नियंत्रण ठेवण्यासाठी पी एम सी म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी नेमण्यात यावी. भिवंडीवाडा मनोर हा महत्त्वाचा राज्य, राज्य महामार्ग असून याद्वारे भिवंडीतून अनेक अवजड वाहने जातात, त्यामुळे भिवंडीमध्ये प्रचंड ट्रॅफिक होते. त्यामुळे मंजूर असलेला कवाड ते भिनार हा बायपास रस्ता या रस्त्याचे बांधकाम त्वरित सुरू करावे. गेल्या दोन वर्षापासून आम्ही ऐकतो की भिवंडीला बायपास रस्ता सँक्शन झालेला आहे, परंतु या प्रशासनाच्या अनागोंदी कारभारामुळे त्याच्यावर कोणतेही नियंत्रण नाही, तो अजून सुरुवात झालेला नाही. जर हा रस्ता झाला तर भिवंडीतील ट्रॅफिक समस्या दूर होईल व भिवंडी वाडा रस्त्याचा पूर्ण विकास होणार आहे. की हा रस्ता झाला तरच इथे डेव्हलपमेंट होईल. रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामामध्ये गैरव्यवहार करणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना तात्काळ नियमित करून त्यांची चौकशी लावावी व पुढील कामासाठी नवीन अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी. भिवंडी माळा मनोर महामार्गावर कवाड वनगाव येथे असलेल्या जुना टोलचे लोखंडी स्ट्रक्चरमुळे अनेक अपघात झालेले आहेत, परंतु याकडे प्रशासनाचे कोणतेही लक्ष नाही व भविष्यात येथे अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्वरित निष्कासित करावे. धन्यवाद.
निलेशजी गुरव साहेब, त्याचप्रमाणे शांतारामजी पाटील साहेब, सर्व माझे भारतीय जनता पार्टीचे बंधू आणि भगिनींनो, आजचं रास्ता रोको करण्याचं कारण म्हणजे आजचा रोज घरातून जो माणूस दैनंदिन जीवनासाठी निघत आहे, माझे विद्यार्थी असतील, माझ्या माता भगिनी काही कामासाठी असतील किंवा कोणी दवाखान्यासाठी जात असतील, डिलिव्हरीसाठी माझ्या महिला जातात, तर रस्त्याची इतकी दुरावस्था आहे की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था झालेली आहे. तर आम्ही आंदोलन करायचं नाही का? आता दोन तीन दिवसापासून एक सोशल मीडियावर मेसेज फिरतोय की सत्ताधारी असून तुम्ही आंदोलन करताय, पण आम्हाला आंदोलन करायचा अधिकार नाही का? जर कोणी आमच्या जीवाशी खेळत असेल तर आम्हाला सुद्धा अधिकार आहे. कारण माझ्या घरातला जर माणूस जर बाहेर जात असेल तर माझ्या माता भगिनीला रोजची काळजी लागलेली असते की तो माणूस कधी घरी परत सुखरूप येईल की नाही. कारण आजपर्यंत या रस्त्यावर सत्तर सत्तर पंच्याहत्तर बळी गेलेले आहेत, एक्क्याऐंशी बळी गेलेले आहेत, हे फक्त नोंदणी झालेले आहेत आणि दुसऱ्यांचं अपघात झालेले आहेत, त्याच्यात कोणी पाय गमावलेला आहे, कोणी हात गमावलेला आहे, अशा अनेक दुखापती झालेल्या आहेत. तर ह्याच या प्रत्येक सर्वसामान्य जनतेशी च्या जीवाशी खेळण्याचा हा ठेकेदाराला अधिकार कोणी दिलेला आहे? आणि माजी केंद्रीय मंत्री हे यांनी जेव्हा ऐंशी कोटीचा निधी या दुरुस्तीसाठी आणला होता तर या रस्त्यावरचे खड्डे बिलकुल भरले नाहीत आणि या खड्ड्यांमुळे हा त्रास होतोय. जर अशा ठेकेदारांना जर काम होत नसेल तर तुम्ही टेंडर भरता कशाला? या सर्वसामान्य जनतेच्या जीवाशी खेळण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला? जर तुम्हाला होत नसेल तर तुम्ही टेंडर भरू नका. आणि अशा प्रकारचं जर दरवेळी रोजच्या रोज सकाळी उठल्यावर पासून पूर्ण ट्रॅफिक जाम असते आणि खड्ड्यांमुळे दुखापती होतात ते वेगळ्या. म्हणून हा आजचं आंदोलन सर्व माझ्या माता भगिनी असतील किंवा माझे बंधू असतील तर सर्व रस्त्यावर उतरावं लागत लागत आहे. आज प्रत्येकाला कामाचे दिवस आहेत, पाऊस पडलाय, प्रत्येकाला शेतीची कामं आहेत, तरी सुद्धा सगळे एवढे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आहेत. तर हा जीवाशी खेळण्याचा प्रश्न आहे. म्हणून प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाने याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे आणि या ठेकेदारावर गुन्हेगारी दाखल झाली पाहिजे. आणि या सर्व आंदोलनाला माझ्या महिला भगिनींचा पूर्णपणे पाठिंबा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की तुम्हाला माहिती आहे, आठ दहा दिवसामध्ये दोन तीन आंदोलन सुद्धा झाले, श्रमजीवी संघटनेने सुद्धा आंदोलन केलं, परंतु हे जे काही ठेकेदार आहेत, या महाराष्ट्राची माता, या देशाची माता ज्यांचा आदर्श आहे जिजाऊ म्हणून, त्यांच्या नावाने ही जी संस्था आहे आणि ही संस्था जर त्यांचं नाव जर खराब करीत असेल महाराष्ट्राच्या जिजाऊ मातेसारख्यांची, त्याच्यामुळे हा आमच्या भारतीय जनता पार्टीला हा आंदोलन करण्याची वेळ आली. कारण शासनाने शासनाचं काम केलेलं आहे, त्यांना निधी दिलेला आहे, प्रशासकीय मान्यता आहे, परंतु काम करण्यामध्ये अशी दिरंगाई का लागते, या संदर्भामध्ये आम्ही हा आंदोलन केलेला आहे.
भिवंडी वाडा मनोर हा मुख्य रस्ता या ठिकाणी होत आहे. या रस्त्याचं दुरावस्था झालेली आहे. या दुरावस्था कोणामुळे झाली, कशामुळे झाली, अनेक वक्त्यांनी इथे सांगितलेलं आहे. आणि त्या ठिकाणी जीवितहानी कशी झालेली आहे, बरेच विरोधक बोलतात की हा आंदोलन सत्ताधारी पक्षातीलच पक्ष, सत्ताधारी शासनातील पक्षच जर करतील तर कसं, पण मी त्यांना सांगू शकतो की हे जन आंदोलन आहे, जनतेसाठी केलेलं आंदोलन आहे. आणि निलेश गुरव यांनी पुढाकार घेऊन प्रत्येक जनतेचा आवाज इथला शासनासमोर नेण्याचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी करत आहेत. सांगितलं ते इथे हेच अपंग व्यक्ती या ठिकाणी आलेली आहे. ती अपंग व्यक्ती सुद्धा स्वतःच्या त्याची थ्री व्हीलर आहे, त्याच्याने या रस्त्यावरून जाऊ शकत नाही, त्याला सुद्धा स्वतःला त्या ठिकाणी त्रास होऊ शकतो. असा प्रत्येक विद्यार्थ्याला त्रास होतो, माता भगिनींना त्रास होतो. आपण नोकरी करणारे लोक आहोत, प्रत्येकाला घराबाहेर पडावं लागतं, प्रत्येकाला त्रास होतो.
निलेश गुरवने सांगितलं की सत्तेमध्ये असताना देखील या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्याची वेळ कार्यकर्त्यांना येते आणि भारतीय जनता पार्टीचा असा एकमेव भारतीय जनता पार्टी पक्ष आहे की ज्या पार्टीचं ध्येय आणि ज्या पार्टीचा कार्यकर्ता हा नेहमी जनतेसोबत असतो. मित्रांनो, मगाशी कदाचित निलेशने उल्लेख केला असेल की भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट ठेकेदार यांच्या विरोधामध्ये असं जे आंदोलन आहे. आपल्याला माहिती असेल ही भिवंडी आहे. भिवंडी एक मँचेस्टर म्हणून ओळखलं जातं देशामध्ये, परंतु या भिवंडीकडे खऱ्या अर्थाने चौबाजूने टोल नाक्याने वेढलेलं एक शहर आहे किंवा एक तालुका आहे. आणि या रस्त्याचा एक एक किलोमीटर, अर्धा अर्धा किलोमीटर कॉन्ट्रॅक्ट घेतलं जातं. तो कॉन्ट्रॅक्ट घेणारा कोण? तो डेमरे का बांबरे आहे, तो सांबरे मला वाटते नाव तर त्याचं जिजाऊच्या नावाने, म्हणजे मातोश्री जिजाऊच्या नावाने सामाजिक काम चांगलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, सामाजिक कामामध्ये चांगलं आहे. परंतु अशा प्रकारे एक ठेकेदार निर्माण झालेला आहे ज्याने केवळ जनतेच्या प्राणाशी, माझ्या माता भगिनींच्या जीवाशी, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाचं नुकसान केलेलं नाही. या माणसाने सर्वसामान्य जे ठेकेदार आहेत की जे एका दुसरं काम वर्षाकाठी घेऊन आपला प्रामाणिकपणे काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात, अशांचा देखील नायनाट करण्याचं काम या माणसाने केलेलं आहे.